निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई, मला अनुभव सांगायचा होता.
हां, श्री स्वामी. हां, सांगा ना, ते कुठून बोलताय?
ते मी <laughs> नाव नाही सांगू शकत, गाव पण नाही सांगू शकत आणि नाव पण नाही.
बरं, बरं, बरं.
<laughs> कारण काय होतं, नातल्यातले खूप लोक असतात ग्रुप म्हणजे.
<laughs> चालेल, चालेल. हो, हो.
हो, आणि काही वेळेस मग काय होतं, विनाकारणचा इश्यू होतो.
हो, हो. खरंय, खरंय.
तो अरे हे असं झालं, ते त्याची सून ते असं तसं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि सुनांना तर जरा जास्तच बंधन असतात.
हो, आणि विनाकारण, आणि प्रत्येकाच्या घरी ताई मातीच्या चुली, असं काही नाही, प्रत्येकाच्या घरात प्रॉब्लेम असतात.
खरंय. अगदी कसं बोलल्या, घरोघरी मातीच्या चुली, कोणाची छोटी आहे, कोणाची मोठी आहे.
मातीच्या चुली. हो हो, फक्त
पण प्रत्येक चुलीमध्ये हा भडका होतोच.
हो, झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणतात जुनी लोक.
<chuckles> सव्वा लाखाची. <laughs> खरंय, खरंय, खरंय. हां.
ताई म्हणजे मी एक 15-20 दिवसापूर्वी दादांकडून सेवा घेतली होती.
हां, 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 हां.
हा, म्हणजे थर्ड पार्टीचा विषय होता.
अच्छा, हां.
म्हणजे हा, वर्ष चालू होता, लगभग ॲटलिस्ट 5-6 वर्ष सहन व्हायचं व्हायचं मी करायचे, पण ठीक आहे, आहेत स्वामी पाहते.
हां, हां. हं.
म्हणजे मी आता तुम्हाला असं सांगते की मी स्वामींच्या सेवेत कसं आले. मी ॲक्च्युली शंकर महाराजांची सेवा करते.
हां, हां. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर असंच मिस्टर एकदा मला अचानक घेऊन गेले की नाही अक्कलकोटला जायचं.
हां.
आणि मी तिथं गेले आणि माझ्या म्हणजे आमचे जे बरोबर होते त्या सगळ्या दोघी जणी त्यांनी घेतली स्वामींची मूर्ती वगैरे.
हं. हां.
मला म्हणले तुम्ही मला घ्या ना. म्हणलं नाही नाही, माझ्याकडे शंकर महाराज आहेत, मला काही स्वामींची गरज नाहीये.
हं. अच्छा. हां, हां.
<laughs> आणि मी काहीच आणलं नाही ताई, मी काही आणलं नाही तिकडनं.
<chuckles> अरे बापरे! हां. हां, हां, हां.
आणि मग इथं आलो, नंतर असंच वाटलं गुरुचरित्र पारायण करायचं.
हं.
मग मी हो, अचानक आलं मनात.
अचानक आलं मनात. हां.
मग मी गुरुचरित्र पारायण करायचं म्हणून म्हणलं अरे आता आपल्याला फोटो लागणार.
हां.
मग मी फोटोही आणला.
अच्छा. हां, हां.
हां, मग मला फोटो मला विसर्जित करून मला मूर्ती आणायची होती.
हां, हां.
मग मी मूर्ती पण आणली ती. आणि हो, मग अचानक असंच मूर्ती आणायची.
अरे बापरे! हं. हां.
मिस्टरांना म्हटलं की मला मूर्ती आणायची.
हां.
त्यांनी नाराजगी दर्शवली, कशाला काय असं तसं.
हं, हं.
आणि तो दिवस I think शनिवारचा होता.
अच्छा. हां.
रविवार मध्ये गेला आणि रविवारच्या संध्याकाळीच म्हटले नाही आपल्याला नाशिकला जायचंय.
हं. ओ!
आणि मग नाशिकला गेलो. मग आम्ही त्यांनी मला दिंडोरीला नेलं.
हं.
जेव्हा मी दिंडोरीत म्हणजे जेव्हा मी गेले ताई तेव्हा आरती चालू.
अरे बापरे!
हा, नंतर त्यांनी मला वणीलाही नेलं.
अरे वाह!
मी कधी पाहिलंही नव्हतं, माझ्या स्वप्नात सुद्धा आलं नाही की मला वणीला जायला भेटेल.
<laughs> अरे वाह!
वणीला गेलो तर तिथेही आरती चालू.
हं. बापरे!
नंतर नाही म्हटले आता आलोय तर आपण त्र्यंबकेश्वरला पण जाऊ, तुझं कधी येणं होणार आहे? ठीक आहे.
बापरे! किती चांगले आहेत तुमचे मिस्टर.
<chuckles> आणि मग त्र्यंबकेश्वरलाही गेलो आणि त्या दिवशी सोमवार होता ना आणि खूप गर्दी.
<laughs> अरे वाह! हां. हां.
लाईनमध्ये उभे राहिलो. चुलत भाऊ होता एक, तो नाशिकलाच राहतो, जॉब करतो तो तिथं.
हां. अच्छा.
आणि त्याची 1-2 वर्षाची मुलगी होती.
हं.
मग मी त्यांना म्हटलं जायचं का हो मागं, हिला खूप त्रास होतोय.
हं. हां.
अरे म्हणले तू कधी येणार आहे परत, थांब आता थोड्या वेळ तर लागण.
अरे! <chuckles> हां.
आणि नंतर जेव्हा आम्ही गाभाऱ्यात गेलो ना तेव्हा माझा भाऊ काय म्हटलं, अरे तू पहिल्यांदाच आली मग तुला आता दिसणार नाही की, कारण बघ ना सगळं फुलांनी सजवलंय.
हं. हां. हां, हां. बरोबर.
आणि असं बोलणं झालं. अरे म्हटलं जाऊ दे, नशिबातच नव्हतं माझ्या बहुतेक.
हां, हां.
आणि नंतर जेव्हा आम्ही पुढं पुढं गेलो का, पुजाऱ्यांनी सगळी फुलं काढली परत पूजा मांडण्यासाठी.
हां. हां.
म्हणजे मला तिथं ते लिंगाचंही दर्शन, शिवलिंगही मला पाहायला भेटलं.
अय्या! <laughs> ताई किती भाग्यवान आहेत तुम्ही सांगा.
हो. आणि नंतर येता येता 9:30 वाजले होते आणि ते त्र्यंबकेश्वरचं मोठं गुरुपीठ आहे ना, हो.
हां. हो, हो, हो.
मग भाऊ काय म्हटलं, अरे बहुतेक बंद झालं असेल. आणि मिस्टर अचानक काय म्हटले की ठीक आहे चल जाऊन तर पाहूयात, असेल चालू तर होईल आपलं दर्शन, असेल नशिबात तर, इथं कधी येणं होणार आहे परत.
हां, हां. हां. बापरे! हां, हां. अय्या! हां.
मग त्यांनी मला तिथं पण नेलं. ॲटलिस्ट म्हणजे शेवटचे फक्त दरवाजे बंद करण्यासाठी कदाचित स्वामी माझी वाट पाहत होते की ही येईल <chuckles> आणि हिचं दर्शन होईल.
अरे वाह! <chuckles> ओह! <chuckles>
मग तिथं बसलो आम्ही सगळे झालं.
हां.
मग मी दिंडोरीवरनंच मूर्ती आणली.
हां, हां.
आणि काय झालं मिस्टरांना काही कळालंच नाही.
हां.
नंतर एक दिवस ते माझ्याशी एवढं भांडले, मला म्हणले अजिबात ती देवपूजा आणि ते स्वामी वगैरे मला काही माहीत नाही, तू कुठेच जायचं नाही.
हां. अगं बाई!
इतके अचानक भांडले. आणि म्हणजे इथपर्यंत मी त्यांना म्हणलं तुम्हाला जर माझ्याबद्दल असं काही वाटत असेल मला, कारण मुलाला घ्यायला एक दिवस उशीर झाला जायला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मग म्हणलं तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्या गैरहजेरीत मी काही व्यभिचार करते तर तुम्ही माझी DNA taste करा.
आई गं! बापरे!
इतकं. आणि मग मी मला समजून सांगायचे नाही तर म्हणजे तू शांत बस, स्वामी तुझी परीक्षा पाहतायत.
हं. हां, हां, हां.
इतके भांडले त्यांनी. मिस्टर भावाला फोन केला, त्याला सांगितलं हिला सांग अजिबात देवपूजा करायची नाही.
अगं बाई!
मग मी त्यालाही म्हटलं ठीक आहे मी करणार नाही.
अरे! हं. हां.
नंतर पण मला माहित होतं भले मला देवपूजा करून नाही दिली तर स्वामींना माझ्या मनातनं कुणी काढू नाही शकणार.
अगदी, अगदी. खरं आहे.
हां, मग एक असाच दुसराही दिवस गेला ह्याच कंडिशनमध्ये. तिसऱ्या दिवशी मग मी मिस्टरांना म्हणलं जोपर्यंत तुम्ही स्वतः माझ्याशी बोलणार नाही तोपर्यंत मी तुमच्याशी बोलणार नाही.
हां.
आणि मग मी खूप अपसेट झाले. मी 10, 10:30ला काय केलं, स्लॅबवरती गेले आणि बाहेरून कडी लावून घेतली.
बाई गं! हं. हां, हां.
आणि स्वामींना म्हणलं का हो स्वामी तुम्ही आले इथं आणि तुम्ही माझा असा संसार मोडायला आले का?
हं.
असं का केलं तुम्ही? तुम्ही जर असताना इथं तुम्ही माझ्या शेजारी बसले असताना, मी जसं बसले नाही तर सावलीला भिंतीच्या, तसं तुम्ही ते असतात.
हो. हां, हां, हां. हं.
मग जर तुमचं खरीच अस्तित्व असेल ना तर माझा सगळा संसार 2-3 दिवसात, भले मी तुम्हाला 8 दिवस देते, 3 दिवस नाही 8 दिवस देते, तुम्ही 8 दिवसात माझा संसार व्यवस्थित करून जाताल.
हं. हां.
अगदी 10 मिनिटातच मिस्टरांनी मला आवाज दिला खाली मुलांचो.
बापरे! अय्या!
अगदी 10 मिनिटं नुसती झाली. म्हटलं मला यायचंच नाहीये खाली.
<laughs> काय बोलले ते? हां.
हो ये खाली बसले, बोलले आणि असे बोलले की जसं काही 2 दिवसापूर्वी काही झालंच नाही घरात.
हं. हं. अगो बाई! हां.
हो. मग नंतर मी म्हटलं होतं भावाला की नाही मी स्वामी सेवा करायची. मग मी स्वामींना पण हे केलं आणि मग थर्ड पार्टीचा विषय होता. मग मी एक दिवस खूप रडले परत स्वामींकडे आणि स्वामींना म्हणलं तुम्हीच मला मार्ग दाखवा, आता मी कोणाला विचारू, मी ना आईला बापाला सांगू शकत ना बहिणीला ना भावाला, मी कुणालाच ह्या गोष्टी सांगू शकत नाही.
हां, हां. खरं आहे हो.
कसं सांगणार?
अगदी बरोबर.
ते वयवर म्हणजे वयोवृद्ध आहेत, सासू सासरे वयोवृद्ध आहेत, कुणाला सांगणार?
हो, हो. बरोबर आहे.
आणि यात सोल्युशन कुणीच काढू शकत नाही, कुणीही नाही.
खरं आहे.
मग रडले रडले देवघरात बसून आणि उठले आणि म्हणलं नाही चला केंजळे दादांना फोन लावा.
हां.
आणि केंजळे दादांचा नंबर होता माझ्याकडे.
हां. हां, हां.
मी केंजळे दादांना फोन लावला, त्यांनी मला सेवा दिली.
हां. अच्छा. हं.
औदुंबर प्रदक्षिणा करायच्या 11 आणि महादेवाला पाणी घालायचं आणि संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण 21 म्हणजे 51 दिवस करायचं.
हां. अरे वाह! हां. हां, हां, हां.
पण मी दादांना म्हणलं दादा मिस्टर मला सेवाच करू देत नाहीयेत, तर मी महादेवाला पाणी नाही घालू शकत, पण माझ्याच मीच लावलेलं एक औदुंबर ह्याचं झाड आहे बेलाचं, मी त्याला पाणी घालू शकते.
हां. हां, हां.
ठीक आहे म्हणले बाई तू त्याला पाणी घाल, पण औदुंबर आणि औदुंबर प्रदक्षिणा अगदी मी जिथं काम करते ना म्हणजे माझ्या घराच्याच जवळ आहे.
हां, हां, हां. अरे हां. हां, हां.
मग मी ते केलं, कधी खाडा व्हायचा काय व्हायचा, ॲटलिस्ट एक 20 एक दिवस झाले असतील, फक्त 20-21च.
हां. हां, हां.
पण मिस्टर माझ्याशी आता 2 दिवसापूर्वी मला काय म्हटले की माझं खूप चुकलंय,
अय्या!
माझं खूप चुकलंय, आता माझी मुलं मोठी झाल्यात, मी सगळं स्टॉप करणार आहे, मी हे सगळं बंद केलंय आणि मी त्या त्रयस्थ व्यक्तीला ब्लॉक केलंय आणि त्याला एवढं ठणकावून सांगितलं, जर तू मला कोणाच्या फोनवरून जर फोन केलास तर त्याचे परिणाम खूप वाईट होते.
<chuckles> हं. हां, हां.
म्हणजे मला 20 ते 21 दिवसात ही अपेक्षाही नव्हती, लगेच होईल.
अरे वाह! स्वामींनी एवढा साक्षात्कार दिला बघा.
हो, स्वामींनी एवढा साक्षात्कार दिला. आणि जे मिस्टर मला म्हणायचे ना तू देवपूजा करू नको, आणि तेच मला म्हटले तुझ्या स्वामींनी तुझ्या शंकर बाबांनीच मला हे सांगितले.
हां. आई गं!
जे मला म्हणजे अगदी स्वामींची मूर्ती आणल्यानंतर एवढं घरातलं डिस्टर्ब वातावरण, माझा भाऊ पण डिस्टर्ब, कारण आई वडिलांना सांगितलं नाही, आई पॅरालिसिस पेशंट, वडील सुद्धा पॅरालिसिस पेशंट.
नाही आणि मुलींनी ना उगाचच कसं एका विशिष्ट काळानंतर म्हणजे जरा मुलं वगैरे मोठे झाले ना, तर आई-वडील पण थकलेले असतात हो एका विशिष्ट वयानंतर.
हो ताई, आता माझा मुलगा 10वीला जातो, काय सांगणार आहे.
खरं आहे. बरं, बरं.
नवरा बायको असे असतात ते आज भांडतात उद्या गोड होतात, पण जेव्हा अगदी आपल्या आईला कसं वाटतं माझ्या मुलीला ही उणी बाजू आहे, माझ्या मुलीला ही मुली उणी बाजू आहे, मी फक्त गप्पा बसायची.
अगदी कसं बोललात. खरं आहे.
मी कधी कधी ना स्वामींपासून किंवा शंकर बाबांपासून पास व्हायला लागले ना
हां.
हां.
की मी डोळे बंद करायचे, कारण त्यांना पाहिलं की मला खूप रडायला यायचं.
आई गं! पण ताई तुम्ही तो तेवढे दिवस केवढे टेन्शनमध्ये काढले असतील हो.
त्यांना पाहिलं की मला इतकं रडायला यायचं. नवीन नवीन आहे ना अशी उपाशी राहायचे, टेन्शन घ्यायचे. पण जसे स्वामी शंकर बाबा आयुष्यात आले ना, मी स्वतःला सावरायला लागले.
आई गं! हं, हं.
माहीत नाही का आजही ती टेन्शन आहे, पण एकदम हॅपी.
खरं आहे. हां.
मी मिस्टरांनाही कधी म्हणजे ते व्यक्त पण केलं नाही की हे मला टेन्शन आहे. मी म्हणायचे स्वामी समर्थ आहेत, स्वामी समर्थ आहेत, पाहतीन ते, ते पाहतीन, ते पाहतीन, आज ना उद्या, उद्या ना परवा, परवा ना तेरवा, एक दिवस तर त्यांना माझी माया येईन, एक दिवस तर कळन की अरे ही खरंच.
हां, हां. अगदी. खरं आहे. अगदी.
मी त्यांना स्वामींना एवढंच म्हणायचे, स्वामी 16 वर्ष माझ्या लग्नाला झाले, तुमच्या साक्षीने माझं लग्न झाले, मी त्याचीच बायको आहे का हे तुम्हाला माहिती, मग तुम्ही माझा संसार कसा ठेवायचा हे तुम्हालाच माहिती, पण कुणाला सांगणार ताई, कुणाला?
हं. हां. हां. हो. अगदी बरोबर आहे. आणि कसं आहे ना, म्हणजे आता कुठल्या स्त्रीबद्दल काही बोलू नये, पण बऱ्याच अशा स्त्रिया आहेत, की त्यांना दुसऱ्यांच्या संसारात का त्यांना आनंद मिळतो विघ्न घालायचा, ते कळत नाही.
हो माहित नाही ताई खूप.
खरंच, खरंच.
आणि ताई म्हणजे
आणि पुरुषांना ना काय असं वाटतं, रोजच्या रोज आपली बायको रोज दिसते, स्वयंपाक करते, आपल्याला सगळं आयतं खायला मिळतं सगळं, त्यामुळे तिची किंमत राहत नाही आणि दुसऱ्यांनी कान भरले की लगेच त्यांना ते खरं वाटायला लागतं.
हो प्रत्येक पुरुषाचं हेच असतं ताई, आपला आपला मुलगा आणि दुसऱ्याची बायको स्मार्टच वाटते.
खरंय, खरंय. अगदी, अगदी ताई.
पण मी फक्त स्वामींना सांगायचे, तुम्ही बघा मला नका सांगू, तुम्ही हे काय करायचं ना ते बघा.
हां. हां.
आणि म्हणजे आज सकाळी ते एवढं अगदी ते आमचं हे बोलणं ना, मी देवपूजा करत होते कारण मी क्लासला जाते ना, सो मग मला पण निघायचं होतं 9:30ला, मुलाला पण घेऊन जायचं होतं, मिस्टरांना पण यायचं होतं.
हां, हां. हां.
ते मला काय म्हटले की आज नको टू व्हीलरवर जाऊ, माझं काम आहे, मग मी तुला सोडतो आणि येताना आपण बरोबरच येऊ.
हां, हां. हां. हां, हां, हां.
माझा स्वयंपाक वगैरे झाला, म्हटलं आता देवपूजा करून घ्यावा. रोज गडबडीत काय होतं, मग कधी कधी मी मुलांना सांगते तुम्ही करा रे, नाही तर राहिली का तशीच राहते, चला.
हां. बरोबर आहे. हो.
आणि त्यांना पण सवय लागते, मेन म्हणजे त्यांना सवय लागते, आईने केला म्हणजे मुलांना सवय लागते.
मुलांना सवय लागणं हां. खरं आहे, संस्कार घडतात. बरोबर आहे.
हो मग ते मग मी त्याला नाही सांगितलं आज, म्हटलं नाही मी करते, तू तुझं आवर, आपल्याला लेट होतंय. तर हे सगळं बोलणं सुद्धा ते आमचं देवघरात झालं.
हां. बघा.
आणि माझे मिस्टर कधीच देवघरात म्हणजे मला ते विरोध केला जाता, आज ते देवापाशी जाऊन बसले ते.
हां.
काय त्यांनी काय स्वामींना मागितलं माहीत नाही आणि मी त्यांना विचारलं नाही.
आई गं! हं. <chuckles>
पण मी त्यांना म्हटलं काय की ते मला असं म्हटले ना, अहो म्हणलं तुम्ही मला विरोध करता, रोज संध्याकाळी झोपताना जेव्हा तुम्ही बेडवर येणार बसलेत आणि आता लाईट बंद करून झोपणार आहेत, तर ते केडगावच्या नारायण महाराजांना खूप मानतात.
हं, हं. हां. हां. हो का? अच्छा. हां.
हो. आणि मग मी त्यांच्यामुळेच दत्तगुरूंच्या सेवेत आले.
अच्छा.
हां, मग ते मला म्हटले, अरे ते नारायण महाराजांचा फोटो होता ना, तो कुठे गेला?
हं.
म्हटलं तो खराब झाला, मग मी तो विसर्जित केला.
हं.
बरोबर ठीक आहे म्हटले, आपण गेलो ना परत घेऊन येऊ.
हां, हां.
अहो म्हणलं तुम्ही तर मला विरोध करता, स्वामींचं करू नको, हे करू नको, ते करू नको, आणि रोज झोपताना तुम्ही नारायण महाराजांचं नाव घेतल्याशिवाय झोपत नाही, आणि झोपेत न उठले का श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्ताशिवाय तुमची सुरुवात होत नाही, आणि मला का विरोध करता?
<chuckles> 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 हो.
आणि नंतर मग ते पटापट बोलायलाच लागले.
<chuckles> हो.
मला म्हटले काही गोष्टी गुलदस्त्यात आहेत, मला नाही तुला सांगायच्या, तुला त्रास होईल. म्हटलं तुमचा गुलदस्ता मला ऑलरेडी माहिती आहे, मला काही त्रास नाही होत, ठीक आहे तुम्ही हा डिसिजन घेतलाय, तुम्ही मला सांगितलंय चांगला डिसिजन आहे, पण हे लक्षात ठेवा जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ येईल, उद्या कदाचित तुम्हाला वाटेल की आपल्याला बायकोचा सपोर्ट हवा आहे, तर मी तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या बरोबरच राहणार.
हं. हं. हां, किती छान.
कारण ते नवऱ्याची जरी चुकी झाली ना तरी आपण पण थोडंसं समजून घेतलं पाहिजे. काही काही वेळेस काय होतं, तो भावनेचा भर असतो
हो, खरं आहे. हां, किती समजदार आहेत ताई तुम्ही.
बऱ्याचदा भावनेचा. ताई हे समजदारपणा फक्त स्वामींनी आणला, नाही तर ताई मी दिवस दिवस उपाशी राहायचे, कारण ह्याच टेन्शन मध्ये.
<laughs>
आता मग मी बिलकुल मला मी किती असं जरी आठवलं, मला वाईट वाटलं ना, जरा वेळाने मी फ्रेश होते, जाऊ दे काही उपाशी राहायचे, स्वामी आहेत तर पाहतील, आपल्यापेक्षा त्यांना जास्त काळजी, चला.
आई गं! हं. <chuckles> हं.
आणि मुलांना सुद्धा सवय लागली ताई. आता छोटा मुलगा आहे, त्याला भीती वाटली का तो आई म्हणतो लगेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चालू होतं.
हां. अरे वाह! <chuckles>
आणि ते मुलं पण अशी आहेत, त्यांना जर मी सांगितलं ना जा औदुंबराला प्रदक्षिणा करा, शाळेमुळे रोज नाही टाइम भेटत, जा बेलपत्राच्या झाडाला पाणी घाला, तर ते घालतात.
हं. हां, हां.
असं म्हणत नाही की हे कशाला दिवा लावा, तुम्ही 5 मिनिटं बसून खूप नका करू, मी 5 मिनिटं बसून जप करा, श्री स्वामी समर्थ म्हणा, खूप नका करू, कारण शाळेच्या बिझी शेड्यूलमुळे नाही होत.
अरे वाह! हो, खरंय, खरंय. नाही होत. खरंय अगदी.
हो, कारण गावाकडनं शहरात, हो शहरात शाळेला जायचं म्हटल्यावर नाही होत ना.
मी शेअर करते हां ताई. नाही होत. खरंय.
तर मग मुलांना म्हटलं चला थोडेस त्या सेवेत आले ना स्वामी बरोबर करून घेतात.
हं.
पहिलं खूप टेन्शन यायचं, पण आता आज म्हणजे अगदी 20 एक दिवसच झाले असेल, माझी सेवाही पूर्ण नाही झाली ताई.
नाही ती करा पूर्ण ताई.
हो नाही ताई, मी पूर्ण करणार ताई. मी का अनुभव सांगितला, कारण मी बरेच अनुभव,
हं, हं. आणि तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, तुम्हाला याच्याही दुप्पट चांगला अनुभव देतील बघा स्वामी.
हो ताई नक्कीच स्वामी अनुभव देतील. कारण अशा खूप ताई लोक असतात की त्यांना कळत नाही, बंधनं असतात ऍटलिस्ट त्यांच्याकडे.
खरंच. हो.
आणि गावाकडे काय होतं ताई, हे औदुंबर बेलपत्र हे वृक्ष असतात ना,
हां. हां, हां.
हो ना, मग ते असतात, त्याच्यामुळे त्या त्यांची सेवा करू शकतात. मी एकही दिवस महादेवाच्या मंदिरात जाऊन मला पाणी घालणं शक्य नाही, कारण मी मिस्टरांना म्हटलं होतं आणि भावालाही म्हटलं होतं नाही जाणार, नाही पटत तर मी करणार नाही,
हो. हं, हं, हं. बरोबर आहे.
नाही पटत आहे याच्यामुळे वाद नको आहेत. मनात आहेत ना स्वामी, खूप झालं, मनात नाही येत स्वामी आणि फक्त ते मंदिरात जायचं रोज जायचं त्यात काय उपयोग नाही.
खरंय, खरंय.
मी शेअर करते ताई.
पण हो हो, चालते.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.